नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. दिवाळी आणि त्यानंतर चोवीस पंचवीस ऑक्टोबरला मी नागपुरात होतो, त्यामुळे व्हिडिओ मला तुमच्यासमोर आणता आले नाहीत, माफी मागतो. मित्रांनो, चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबरला नागपुरात असताना मला एक बुजुर्ग पत्रकार भेटले, जे पूर्वी विशेषतः चंद्रपूर, भंडारा, गोंदिया त्या भागात पत्रकारिता करायचे किंवा त्या भागासाठी पत्रकारिता करायचे. आता ते नागपुरात असतात. त्यांनी माझ्यासमोर पुराव्यांची ही एक फाईल टाकली, ज्यात विजय वडेट्टीवार, ब्रह्मपुरीचे आमदार आणि विधानसभेचे काँग्रेसचे सभागृहातले नेते, त्यांच्याविषयी सारे पुरावे मला सांगितले. थोडंफार वडेट्टीवारांविषयी मी ऐकून होतो, किंबहुना त्या घटनेचा मी साक्षीदारही होतो, जेव्हा नारायण राणेंनी त्यांना नागपुरामध्ये उदार मनानं शाळा आणि कॉलेजेस काढण्यासाठी फार मोठा शासकीय भूखंड अगदी कवडीमोल भावाने दिला होता आणि त्याच राणेंना पुढे या वडेट्टीवारांनी धोका दिला. ज्या राणेंनी वडेट्टीवारांना घडविलं त्याच वडेट्टीवारांनी पुढे राणेंना संपवण्याचा प्रयत्न केला, पण राणेंसमोर अर्थातच वडेट्टीवार फार क्षुल्लक नेते होते, त्यामुळे ते जमलं नाही. त्यानंतर अर्थातच राणेंशी जुळवून घेण्याचा मोठा प्रयत्न वडेट्टीवार करत होते. राणे ऐकून घ्यायला तयार नव्हते. शेवटी मी मध्यस्थी केली आणि राणेंनी पुढे त्यांना जवळ घेतलं. पण त्यानंतर राणेच काँग्रेसमधून बाहेर पडले आणि अर्थात आज ते भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते आहेत. मित्रांनो, असं आहे की हे जे पुरावे माझ्यासमोर आहेत ते जर एका पत्रकाराकडे आहेत तर ते शंभर टक्के फडणवीसांकडे आहेत. म्हणूनच वडेट्टीवार महायुती संदर्भात अगदी लेचे पेचे धर धोरण घेतात, धोरण स्वीकारतात. ज्या प्रसंगांना फारसा अर्थ नसतो किंवा सरकार हादरणार नाही, घाबरणार नाही, अशा पद्धती अशा पद्धतीचे विषय वडेट्टीवार मांडतात आणि राहुल गांधींना, काँग्रेसला अधिकाधिक उल्लू बनवून स्वतःचा उल्लू सीधा करतात. Most corrupt politician.
मी त्या पत्रकाराला सांगितलं आहे की तुम्ही नागपुरातनं तुम्ही ज्या मोठ्या वृत्तपत्राचं प्रतिनिधित्व करता तिथे मांडणं गरजेचं आहे. ते म्हणाले आमची हिंमत नाही, आम्ही फार घाबरतो. म्हटलं करप्ट माणसाला काय घाबरायचं? मला कधीही मोठ्यांदा आवाज काढणाऱ्या वडेट्टीवारांना कधी त्यांची एक क्षणी भीती वाटली नाही. ते करप्ट आहेत ते माहिती होतं. आज त्या भूखंडांवर नागपुरामध्ये मोठमोठाले त्यांचे शाळा कॉलेजेस उभे आहेत. म्हणजे ज्या माणसाची केवळ पंचवीस तीस वर्षापूर्वी दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत होती किंवा जेमतेम परिस्थिती होती, आज वडेट्टीवार आणि कुटुंबियाकडे म्हणजे वडेट्टीवारांकडे आणि त्यांच्या दत्तक मुलाच्या नावावर, त्यांच्या तिन्ही मुलींच्या नावावर, पत्नीच्या नावावर जी मालमत्ता आहे ती बघून अवाक झालो, मान खाली गेली. या पद्धतीचे नेते क चुकूनही सत्तेत येता कामा नये. ते कधीही आमच्या विदर्भाचं, त्यांच्या काँग्रेसचं आणि या राज्याचं भलं करणं शक्य नाही. मित्रांनो, फडणवीस मला असं वाटतं की पूर्वी त्या सर्कशीमध्ये रिंगमास्टर असायचा. जो वाघ बाहेर डरकाळ्या फोडतो तो त्या सर्कशीमध्ये त्या रिंग मास्टरसमोर केवळ चापकाचा फटकारा त्यानं मारला, हवेत उडवला की लगेचच रिंगमास्टर सांगेल त्या पद्धतीनं तो वाघ वागत असे, त्या पद्धतीनं तो कवायत करायचा. पूर्वीच्या आधीच्या पिढीला सर्कशीतल्या त्या गमती जमती माहिती आहेत. आणखी एक गाणं मला देवानंदच्या सिनेमातलं आठवलं. अमीर गरीब सिनेमातलं एक गाणं आहे. तो देवानंद म्हणतो बैठ जा, तर हेमा मालिनी बसते. खडी हो जा, तर ती उभी राहते. बैठ जा खडी हो जा, या पद्धतीनं ते गाणं आहे. आणि देवानंद जे सांगतो त्याच पद्धतीनं ती हेमा मालिनी करत असते. मला फडणवीस आणि वडेट्टीवार यांच्यातलं नेतृत्वाचं जे नातं आहे ते फारसं वेगळं नाही. फडणवीस म्हणजे रिंग मास्टर किंवा त्या सिनेमातला देवानंद, आणि यांचं वागणं फडणवीस सांगतील त्या पद्धतीनं. यांची ताकद हिंमतच नाही महायुतीच्या विरोधात लढण्याची, बोलण्याची, महायुतीची प्रकरणं बाहेर काढण्याची आणि फडणवीसांवर ते जिथे डिस्टर्ब होतील, उद्ध्वस्त होऊ शकतील या पद्धतीनं टीका करण्याची.
मी मारल्यासारखं करतो, तू हसल्या तू रडल्यासारखं कर, या पद्धतीचं ते राजकारण. फडणवीस गालातल्या गालात हसत असतात आणि यांना देशाशी, राज्याशी, पक्षाशी काहीही घेणं देणं नसतं. फक्त आणि फक्त स्वतःची मालमत्ता त्यांना जमा करायची असते. म्हणजे त्या ब्रह्मपुरीमध्ये एकेकाळी ज्या माणसाला धड राहायला घर नव्हतं तो आता कुलाब्यात राहतो, आमदार निवासात नाही. त्या कुलाब्यातले पण सगळे कागदपत्र माझ्या हाती आले आहेत आणि असे कितीतरी पुरावे जे मी नक्की पुढे नागपूर अधिवेशनात काढणार आहे. आजही तुम्हाला नेमके आणि नक्की काही पुरावे सांगणार आहे. पुढल्या काही दिवसामध्ये विजय वडेट्टीवार यांची डॉक्टर असलेली मुलगी तिच्या नावानं नव्या मुंबईत त्या कळंबोलीला साडेपाच एकरावर या राज्यातलं सर्वात मोठं खाजगी इस्पितळ येत आहे. त्यात त्यांचा जो भागीदार आहे तो डॉक्टर अली मुस्लिम, जयपूरचा. हा भूखंड मिळाला कसा? कधी मंत्री नाहीत, अलीकडल्या काळात मंत्रिपद नाही, सत्तेत नाहीत, मग हे मिळालं कसं? हे आधीच्या सरकारच्या भरोश्यावर मिळालेलं आहे. त्या भूखंडाची चौकशी फडणवीसांनी करणं गरजेचं आहे. हे तर हिमनगाचं एक टोक आहे. पनवेलला म्हणजे केवळ त्या इस्पितळापासून, व्हाईट लोटस इंटरनॅशनल इस्पितळ, त्या इस्पितळापासून आठ ते दहा मिनिटाच्या अंतरावर हेच महाभ्रष्टाचारी महाबिलंदर विजय वडेट्टीवार थेट पंचावन्न एकरामध्ये मेडिकल कॉलेज काढत आहेत, जिथे भव्य स्टेडियम देखील असेल. या राज्यातलं नाही तर या देशातलं सर्वाधिक मोठं ते मेडिकल कॉलेज असेल. पंचावन्न छप्पन एकरावर ते मेडिकल कॉलेज आहे. कुठून आणला हा पैसा? कसा उभा केला पैसा? काल परवापर्यंत जेवणाची भ्रांत कसं घडलं आहे? फक्त आणि फक्त सत्तेच्या माध्यमातून पैसा मिळवला, ब्लॅकमेलिंग करून, बाकी काही नाही.
जर फडणवीसांनी फक्त हंटर उगारला तर हे महाशय पटापट बोलायला लागतील, पण फडणवीस हंटर उगारतील का की या पद्धतीची माणसं त्यांना विरोधात पाहिजेच आहेत? अर्थात असे सारेच वडेट्टीवार, त्यामुळे विरोधकांना काही अर्थच नाही. बैठ जा बैठ गई, खडी हो जा खडी हो गई, या पद्धतीचं या वडेट्टीवारांचं वागणं. फडणवीसांचं मूळ गाव मूल आहे, जिथे आजही शोभाताई फडणवीस त्यांच्या काकू आणि माजी मंत्री राहतात. त्या मूलच्या एम I D सीमध्ये याच विजय वडेट्टीवार यांचा देशातला किंवा गडकरींच्या मुलाला लाजवेल एवढा प्रचंड इथेनॉल प्रकल्प आहे, त्यांनी उभा केला. जर शासनाचा वरहद वरदहस्त नसेल, सरकारची मदत नसेल, सत्ताधीशांचं जर सहकार्य नसेल तर हे वडेट्टीवार महाशय काहीही करू शकत नाही. तो बावळट आहे राहुल गांधी, जो यांच्यावर विश्वास टाकतो आहे. वडेट्टीवार त्यांचे अजिबात नाहीत. ते ज्या दिवशी काँग्रेसचे पूर्णतः असतील त्या दिवशी ते आणि त्यांचं कुटुंबीय शंभर टक्के तुरुंगात असेल. कारण जे मला ठाऊक आहे, जे माझ्यासमोर आहे, त्यापेक्षा सखोल आणि तंतोतंत माहिती शंभर टक्के शासनाकडे आहे, फडणवीसांकडे आहे. पण वडेट्टीवारांना माहिती आहे की मी सुखी आहे, मी सेफ आहे, कारण मी सत्ताधीशांचा एक प्यादा आहे, त्यापेक्षा जास्त काही नाही. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. काही धक्कादायक माहिती मला नक्की उघड करायची आहे, पण नागपूर अधिवेशनादरम्यान. तूर्त एवढंच. नमस्कार.